फडणवीस सरकार शेतकरी व महिला वर्गाची टिंगल टिवाळी करतोय का? पंकज नन्नेवार, नगरसेवक सिंदेवाही यांचा प्रश्न. फडणवीस सरकार महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहीण योजना राबवून आले हे सर्वश्रुत सिद्ध झालं. पण याच फडणवीस सरकारने आता लाडक्या बहिणींना शासनावर अतिरिक्त बोजा पडतो म्हणून काही कारणाने त्यांना वगळणं सुरू केलंय. एका नागरिकांचा प्रमुख म्हणून त्या फडणवीस सरकारला विचारणं आहे की ज्या महिलांना PM व नमो योजना अंतर्गत लाभ मिळतो त्यांना 500 रुपये देण्याचा निर्णय घेतला. शेतात राब राबणारी शेतकरी महिला PM व नमो योजनेचे वार्षिक 12,000 रुपये लाभ घेते म्हणून तिला 1500 वरून 500 रुपयेवर आणले. मग ज्या महिला शासकीय कार्यालय काम करून महिन्याचे 10 ते 15 हजार मासिक वेतन घेतात त्या लाडक्या बहिणी 1500 रुपयाचा लाभ मिळतो हे फक्त फडणवीस सरकारचं न समजणारं कोड आहे. सामान्य नागरिकांना तरी समजेल का? शासकीय कार्यालयामध्ये काम करून मासिक वेतन उचलणाऱ्या शेतकरी महिलांपेक्षाही गरीब आहेत का? याचं उत्तर फडणवीस सरकार देईल का? यासोबतच धान उत्पादन शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 20,000 रुपये बोनस देण्याचा शासन निर्णय 25 मार्च 2025 रोजी निर्गमित करण्यात आला. शासन निर्णय निर्गमित करून महिनाभराचा कालावधी लोटूनही बोनस देण्याबाबत शासनाकडून कोणत्याही प्रकारच्या हालचाली दिसून येत नाहीत. परंतु वित्तमंत्री साहेब, बोनसची रक्कम शेतकऱ्यांना द्यायची नव्हती तर मग 25 मार्चला शासकीय GR कशाला काढला, असा प्रश्न शेतकरी शासनाला विचारत आहेत. धानाच्या शेताचा वाढलेला उत्पादन खर्च आणि मिळणाऱ्या अल्पभावामुळे दिवसेंदिवस धानाची शेती तोट्यात चालली आहे. शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत देण्यासाठी शासनाने प्रति हेक्टर 20,000 रुपये प्रोत्साहन रक्कम देण्याचं विधानसभा निवडणुकीपूर्वी जाहीर केलं होतं. नंतर 25 मार्च रोजी शासन निर्णय निर्गमित केले. एकदा निर्णय घेतला तर आज उद्या खात्यात बोनसची रक्कम मिळेल या आशेवर चक्क एक महिना लोटून गेलाय, तरीही शेतकऱ्यांच्या खात्यावर बोनसची रक्कम जमा झालीच नाही. चालू वर्षाच्या खरीप हंगामाला केवळ एक महिनाभराचा कालावधी शिल्लक आहे. येत्या 15 दिवसात शेतीची मशागत आणि बियाणे खरेदीची लगबग सुरू होती. अशातच बोनसची रक्कम मिळाल्यास शेतकऱ्यांना मोठा आधार होईल. दरवर्षी शेतकऱ्यांना कधी कोरडा तर कधी ओला तर कधी आकस्मिक दुष्काळ किंवा अन्य आसमानी संकटांचा सामना करावा लागतो. त्यामुळे धान उत्पादक शेतकऱ्यांची आर्थिक गंभीर झाली आहे. हीच परिस्थिती दूर करण्यासाठी शासनाने बोनसची घोषणा केली, परंतु बोनस न दिल्याने शासनाप्रती शेतकरी नाराजी व्यक्त करतायत. ऐन हंगामाच्या वेळेस आर्थिक मदत मिळत नसेल तर बोनसचा फायदा काय? शासनाने शेतकऱ्यांच्या खात्यात तात्काळ बोनस रक्कम जमा करावी अशी मागणी शेतकरी बांधवांकडून केली जाते. शेतकरी दरवर्षी अधिक उत्पादन घेण्याचा प्रयत्न करतात. त्याकरिता रासायनिक खते, कीटकनाशके आणि रोग व कीड प्रतिबंधक औषधांची खरेदी करावी लागते. तसेच विजेचेही दरवर्षी दर वाढतात, मात्र कृषी निविष्ठेचे दर दरवर्षी वाढतच असतात. त्या तुलनेत धानाला शासन हमी भाव जाहीर करत नाही. त्यामुळे उत्पादन खर्च वाढूनही नुकसान फक्त शेतकरी वर्गाचंच होत आहे.
असाही प्रश्न निर्माण होत आहे. शासनाने 25 मार्च 2025 रोजी निर्णय घेतल्यानंतर दिनांक 31 मार्चपर्यंत बोनस द्यायला हवा होता. त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जाची परतफेड करताना आधार मिळाला असता. परंतु एप्रिल महिना लोटूनही बोनस मिळाला नसल्याने बोनस मिळणार की नाही अशी शंका आता निर्माण झाली आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी सुनील गेडाम, मुख्य पत्रकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.